स्पष्ट केलं. निकषामध्ये न बसणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना कमी करण्याचं काम सुरू आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते आज पुण्यामध्ये पत्रकारांशी बोलत होते. या योजनेच्या लाभार्थ्यांची सातत्याने छाननी होते आहे.
लाडकी बहिणीच्या निकषात नसलेल्या काही लोकांनी अर्ज करून त्या काळामध्ये याचा लाभ घेतलेला आहे माहिती असल्यामुळेच आम्ही सातत्याने या संदर्भात काही चौकशी करतो आहोत. त्यातनं जे जे लोक अशा प्रकारे आम्हाला सापडतात त्यांना आम्ही कमी करतो आहोत. आता या संदर्भात अजून काम पूर्ण व्हायचं आहे. अजून काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती आम्ही देऊ.
जवळपास 2 लाख लाभार्थ्यांची पडताळणी केल्यानंतर त्यामध्ये सुमारे २,२८९ सरकारी कर्मचाऱ्यांनी या योजनेसाठी नावनोंदणी केल्याची बाब जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यातच लक्षात आली होती. अशा व्यक्तींना त्यानंतर कोणताही लाभ वितरित केलेला नाही. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनीही आज हे स्पष्ट केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ योग्य लाभार्थ्यांनाच देण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे आणि यासाठी अर्जांची पडताळणी ही नियमितपणे चालणारी प्रतिक्रिया असणार आहे, असंही तटकरे यांनी सांगितलं. कुशल प्रशासक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांसारखा राज्यकारभार करून राज्यातल्या शेवटच्या व्यक्ती